धाव वर विठ्ठला नको मला विसरू धाव ावर विठ्ठला नको मला विसरू तुम्ही माझेच मांय बाप मी ले करू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझीच ले करू धाव धावर विठ्ठला नको मला विसरू धाव धावर विठला, नको मला विसरू तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच ले करू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझीच ले करू तुला हा का किती मारू कंठाशी आला तुला हा का किती मारू जीवकंठाशी आला तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला तू नको पाना चोरू तू गायमी वासरू तू नको पाना चोरू तू गाय मी वासरू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझे चले करू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझे चले करू धाव धावर विठ्ठला नको मला रे विसरू धाव धावर विठ्ठला नको मला रे विसरू तुम्ही माझेच मय बाप मी तुझीच ले करू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझीच ले करू माझं नशी रे खोट सार गण लुटल उठल माझं रे खोट सार गण लुटल माझ्या डोळ्यातल पाणी कधी नाही सुकलं माझ्या डोळ्यातल पाणी कधी नाही रे सुकलं सांग सांगर विठ्ठला दुःख मी विसरू सांग सांगर विठ्ठला दुःख मी विसरू तुम्ही माझेच समाय बाप मी तुझे चले करू तुम्ही माझेच समाय बाप मी तुझे चले करू धाव धावर विठ्ठला नको मला रे विसरू धाव धावर विठ्ठला नको मला रे विसरू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझे ले करू तुम्ही माझेच मय बाप मी तुझेच ले करू तुम्ही माझेच मांय बाप मी तुझेच ले करू मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का सांग रे विठ्ठला मला पदरत घेशील का सांग रे विठ्ठला मला पदरत घेशील का फुलं वाहते चरणाशी तुझे माय चले करू फुल वाहते चरणाशी तुझे माय चले करू तुम्ही माझेच माय बाप मी तुझे चले करू तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच ले करू धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू दाव दाव रे विठ्ठला नको मला रे विसरू तुम्ही माझे समाय बाप मी तुझे चले करू तुम्ही माझे समाय बाप मी तुझे चले करू तुम्ही माझेच समाय बाप मी तुझे चले करू धन्यवाद